श्रावी कुठलं करायचं?
हे com com, हे com com नको, तिकडवाला com com नको मला.
हे नको, हे करायचं. मग हे करायचं का?
हा छान छान com com पाहिजे.
चलो ओके, चलो करूया आपण हे. दे.
तर मी इथे
हं.
मी छोटी आहे, मत कर.
नाही कट करणार, तू छोटी आहे म्हणून ना, मग मम्मा करते ते.
मम्मा पेन मध्ये दे com com.
हा हे बघ, अजून ह्याच्यामध्ये असं असं असतं बघ, हे बघ, हे कॉर्न असते, मग त्याला पॉप करायचं आपण, मग ते पॉपकॉर्न होते.
पेन मध्ये हे काय आहे?
<laughs> हे काय आहे? कॉर्न आहे.
कॉर्न. आपण गॅस
अयो किचनमध्ये जायचं?
हा पण गॅस मध्ये टाकू.
ओके. हां तू छोटी आहे ना, तू नाही करायचं काय पण कारभार.
मी टाकते गॅस करते
ओके सर मी करते. ओके ये, तू फक्त बस आणि बघ कसं करायचं.
मी. हे करते चल.
तुला नाही करता येत आणि ते गरम असतं ना, ते उडतं श्रावी, त्यामुळे मम्मा करते, फक्त तू बघायचं. ओके
हा
काय झालं श्रावी, एवढी का खुश झाली तू? काय झालं काय झालं सांग, इतकं का खुश आहे तू? काय एवढं खुशी जाज किती म्हणते com com काय माहिती आता बनेल.
मी किती com com म्हणते
तुला तुला आवडतंय पॉपकॉर्न म्हण, पॉपकॉर्न popcorn popcorn पॉपकॉर्न.
म्हणते? हा com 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 नाही
हो आवाज यायला लागले
कशाचा कशाचा
कॉम कॉमचं ठप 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 ठप. बघ
नाही उघड
लांब सरक लांब,
उघड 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 ना.
थांब. उडून यायला श्रावीजवळ पडलं जाऊन लांब. आधी पडलेलं नाही खायचं, ठेव इथं, आपण दुसरं देऊ. आणि इकडं ते नाही खायचं, ठेव इथं, हे ठेवते इथं, ठेव, दुसरं खायचं. ओके खायला श्रावी. थांब, आपण त्याला हलवायचं थोडंसं.
पेन मध्ये
थांब का com com तू
हा
ये
ए फोडी
ये
चल पेन मध्ये टाक.
घे प्लेट घे,
ठीक आहे, हे घे
चलो दे, ह्याच्यात पॉपकॉर्न देऊ.
हे घे.
ओके
घेऊन आली आली घेऊन.
ये, काय खाणार श्रावी आता?
हेच.
काय खाणार हे?
हेच खाणार.
हे म्हणजे काय?
कामाच.
पॉपकॉर्न. छान आहे. कसं आहे श्रावी?
And
आवडतं तुला?
Thank you.
Welcome Shravi. मी पण खाऊ? Thank you Shravi.
Welcome.
Bye.